दोन हजार सतरा साली जर अशाच पद्धतीचे ॲजिटेशन आणि मोर्चे आंदोलनं झालेली होती, तर त्याच्यानंतर आज परत ती दोन हजार चोवीसमध्ये करण्याची वेळ यावी, हे पहिलं म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. त्याचं कारण त्यावेळेला तेच अध्यक्ष होते सन्माननीय प्रभाकर देसाई साहेब, आजही तेच अध्यक्ष आहेत. पण परिस्थिती अशी आहे की संस्था ही संस्था म्हणून चालवली गेली पाहिजे, ती चालवली जात नाही आहे. प्रभाकर देसाईंचा एक ॲटिट्यूड असा आहे की is a businessman. त्यांनी कधी शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे किंवा त्यांनी शिक्षण क्षेत्र सांभाळलं आहे, ते जे काय तुमच्या मुलाखतीत म्हणतात की मी फाउंडर मेंबर आहे, he is one of the founder member. त्याच्यामध्ये प्राध्यापक राम कापसे, प्राध्यापक प्रधान, प्राध्यापक डॉक्टर पारनाईक, डॉक्टर राव, डॉक्टर उपासनी असे नामवंत वेगवेगळ्या विद्वान पद्धतीने या लोकांनीच ती स्थापन केलेली संस्था आहे. डॉक्टर प्रधान आहेत, आज ते हयात नाही आहेत, काही लोक वारले, काही एक्सपायर्ड, त्याच्यानंतर काही लोक आज वयाने म्हातारे झाले असतील, काही लोक कार्यरत नसतील. त्यामुळे प्रभाकर देसाईंनी सांगलं की मी संभाळ संस्था चालवली हे चुकीचं आहे. पण संस्था चा स्थापन जी झाली तेव्हापासून प्रभाकर देसाई येईपर्यंत अध्यक्षपदावर कधीही प्रभाकर देसाई डोंबिवलीला गेल्याचं मला आठवत नाही. त्यामुळे ही संस्था या डॉक्टर राव, डॉक्टर उपासनींनी, हाल अपेक्षांनी, डॉक्टर पारनाईकांनी मेहनतीने संस्था मोठी केली आहे, उभारली आहे. लोकांना आत्मसात करून, लोकांना आपलंसं करून ही संस्थेला प्रेम, एक होम म्हणतात ना, होमस्टे, तशी संस्था, घरगुती संस्था केलेली की लोकांच्या आपल्याला जिव्हाळ्याची वाटते. प्रभाकर देसाई आल्यानंतर प्रभाकर देसाईंचा जो ॲटिट्यूड झाला आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला काही काळ मी होतो त्यांच्याबरोबर, पण दुर्दैवानं असं झालं की देसाईंनी जेवढे माजी ट्रस्टीज होते, डॉक्टर प्राध्यापक प्रधान असतील, नंतर डॉक्टर प्रधान, या सगळ्या लोकांना अपमानास्पद होऊन त्यांनी काढलेलं आहे. त्यामुळे त्या लोकांनी जायचं संस्थेत बंद केलं. आता हे ही ही दुर्दैवी गोष्ट आहे. जे फाउंडर मेंबर तुमचे होते आज त्यांना तुम्ही ऐंशीव्या वर्षात, डॉक्टर उपासनींना तर मी ऐकलेलं आहे, माझ्यासमोर केलं आहे. डॉक्टर उपासनींना त्यांनी म्हणजे काही मुद्दे उपस्थित करत होते म्हणून आमच्याच घरात मुंबईमध्ये डॉक्टर उपासनीसारख्या माणसाला जेव्हा ते सत्य ज्याला ते सक्का भाऊ समजायचे, डॉक्टर उपासनीने त्यांच्यासाठी अनेक त्याग केलेले आहेत, अशा माणसाला त्यांनी हाकलून दिलेलं आहे. म्हणजे ही अरेरावी प्रकार हा प्रभाकर देसाईंचा पहिल्यापासूनच होता. आणि आता अशा माणसाची आता जी संस्था आहे, जी तुम्हाला ते काही जरी म्हटलं तरी शेवटी माझं असं मत आहे की प्रभाकर देसाई जे बोलतात त्यात सगळं तथ्य नाही आहे, त्याच्यात शोध घेणं गरजेचं आहे. आणि जर का या शोध घेण्याकरता जर तुमचे स्थानिक तिकडचे पॉलिटिशियन्स म्हणा, आमदार, नगरसेवक, काही सखोल शिक्षणतज्ज्ञ हे सगळेजण एकत्रित येऊन ते विद्यार्थ्यांना, शासकीय कर्मचारी, अशासकीय कर्मचारी यांना जर साथ देणार असतील तर मी यांच्यावर लीड घेऊन त्या संस्थेला वाचवण्याकरता, कारण डोंबिवली हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि एवढी मोठी संस्था जी अनेक वर्षापासून ज्या लोकांनी काढलेली आहे, आज त्यांच्या आत्मास कुठेतरी तृप्तता मिळेल ना. कारण ते जे काय त्यांनी केलेलं आहे, घडवलेलं आहे विश्व, आज ते विश्वच तुम्ही संपवायला निघालेला आहात. आणि ते सुद्धा चार चार लोकांनी घेऊन, म्हणजे त्यांचे कर कर्मचारी, मला आज पहिल्यांदा मी ऐकलं आहे की डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचं इंडिपेंडंट ऑफिस चालतं.
पॅरलल चेअरमन ऑफिस म्हणतात त्याला. आमच्यापर्यंत असे चेअरमन ऑफिस वगैरे काय नव्हतंच हो. आम्ही महिन्यातून दोनदा चारदा तिकडे तास दीड तासाकरता यायचो. बेसिकली ट्रस्टीज म्हणजे चेअरमन आणि मंडळ जे असतं हे फक्त पॉलिसी डिसिजन पुरतंच असतं. Otherwise college is to be run by academically. इथे अकॅडमिकली चालतच नाही आहे. मी तर अनेक वर्ष बघतोय, प्रभाकर देसाईंच्या सहीने फतवे निघतात, प्रभाकर देसाई नोटीस काढतात, प्रभाकर देसाई सस्पेन्शनची नोटीस काढतात. म्हणजे chairman is running the college. हे पहिल्यांदा मी बघतोय. एवढ्या वर्षात मी एवढ्या संस्था बघितल्या, डॉक्टर डी वाय पाटलांची, पतंगराव कदमांची, प्राध्यापक कराड, नवले, कुठे अशा पद्धतीचं वातावरण मी बघितलं नाही. आणि आणि विद्यार्थ्यांना तिथे घुसमटायला लागेल आणि विद्यार्थी घुसम घुसमटतायत आणि आज ते आंदोलन करायची वेळ आली, याचा अर्थ कुठेतरी मॅनेजमेंट आत्ताचं जे काय चाललेलं आहे त्याच्यामध्ये सगळे विद्वान मंडळीच आहेत. परत डॉक्टर प्रदीप राव आहेत, डॉक्टर प्रशांत राव आहेत, डॉक्टर सुचेता कामत आहेत, आनंद आचार्य उद्योगपती आहेत, डॉक्टर अभिजित देसाई आहेत आणि स्वतः प्रभाकर देसाई. हे एका रूममध्ये बसून मला तर असं लक्षात आलं की माणसं कोणीच कार्यरत नसतात. सगळं जे काय ते प्रभाकर देसाई करतात आणि हे त्याला होला हो जुजरच येत आहेत. मग चौकशी न करता तुम्ही निर्णय जे घेतलं म्हणता आम्ही मॅनेजिंग कमिटी निर्णय घेतला आहे, हा निर्णय त्यांचा एककलमी निर्णय आहे, ते फक्त लोकांचे सह्या घेऊन ठेवतात. तर मला पण ट्रस्टी पदावरून जे काढलं आहे त्याचं जर पत्र तुम्हाला मी देईन, कधीतरी काढून देईन. ते काढताना त्यांनी रिझर्वेशन पास केलेलं आहे, त्याच्यामध्ये आठ ते दहा ट्रस्टीची नावं असतात, कमिटी मेंबर, दोन चार लोकांची पण नावं नाही आहेत. याचा अर्थ मला काढताना मला काढताना सगळ्यांची मान्यता सुद्धा त्यांनी घेतलेली नाही आहे. कुठून तरी मला बाजूला करायचं, कारण मी त्यांना हळहळ झालो होतो. प्राध्यापक लिमये, प्राध्यापक किशोर फालक, त्याच्यानंतर त्यांचे ऑफिसमधला स्टाफ, या मंडळींना मी कुठेतरी नकोच होतं. त्याचं कारण त्यांना गैरव्यवहार, चुकीचे व्यवहार, संस्थेमध्ये त्यांचा वेस्टेड इंटरेस्ट घेता येणार नाही म्हणून त्यांनी माझ्या विरोधात हे केलं होतं. ज्याची मी दाद हायकोर्टला ती मागितली आहे, मग मुंबई चॅरिटी कमिशनरकडे मागितली आणि डोंबिवलीची चॅरिटी मग चॅरिटी कमिशनरकडे मागितलेली आहे, त्याची मी आता प्रतीक्षा करतोय. ही अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रभाकर देसाई जे बोलतात ते तंतोतंत खरं आहे असं होऊच शकत नाही. बरं, तिकडची यंत्रणा जी आहे लोकल डोंबिवलीतली सगळीच शासकीय अशासकीय यंत्रणा, ही अनेक वर्षापासून तिथे अनेक तक्रारी गेलेल्या आहेत, अनेकशे तक्रारी विद्यापीठात गेलेल्या आहे. विद्यापीठाचं फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टमध्ये सुद्धा आलेलं आहे दोन हजार पंधराला. पंधरापासून आजपर्यंत नऊ वर्षात विद्यापीठाने देखील काय कारवाई केली? हा विद्यापीठाला माझा प्रश्न आहे, मी स्वतः व्हाईस चान्सलरशी बोललेलो आहे, नवीन कुलगुरूंशी, की तुम्ही काय कारवाई केली? मला पत्र राज्यपालाला पाठवायला लागलं ह्याचं कारणच आहे की बाबा तुम्ही काय करताय, म्हणजे तुम्ही कुठल्या दिशेने जाताय. विद्यापीठ, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स, त्याच्यानंतर तुमचे प पोलीस डिपार्टमेंट, त्यांची एक तक्रार आली तर पोलीसवाले लगेच फोन करून चौकशा येतात, पण त्यांच्या विरोधात अनेकशे जे तक्रारी झालेल्या आहेत त्याची पोलीस चौकशी झाली कुठे?
काहीच झालेलं नाही आहे. मग ते त्यांचा वया जेव्हा हवा तेव्हा त्यांचं ते वयाचा गैरफायदा घेतात, जेव्हा हवा ते कायदा दाखवतात आणि अगदी शेवटचं शस्त्र त्यांचं म्हणजे कोर्टात केस आहे, हायकोर्टात केस आहे म्हणून सांगून ते लोकांना थातूर बातूर उत्तर देऊन गप्प बसवतात. हे असं तर चालू शकत नाही, संस्था अशी चालत नाही. संस्था चालायला you need to be professionals. ह्यांच्यावर प्रोफेशनल्ससुद्धा काय जोडले गेले होते, पण ते चार सहा महिन्याचे पाहुणे होऊन राहिले, कारण त्यांना त्या प्रोफेशनलला जर तुम्ही सांगायला लागला की आर I आणि काय आराम आय आराम गारामचं काम करा आणि मी सांगतो तिथे सह्या करा, तर ते असे सुसंस्कृत शिकलेले लोक असतात, जे विद्वत्ता असलेले, जे खरेखुऱ्या अर्थाने ते प्रोफेशनल्स आहेत, ते अशी कामं करणार नाहीत. त्यामुळे त्यांच्याबरोबर ते दळवीसारखे प्राध्यापक दळवी होते विद्यापीठातले पूर्वीचे, त्यांनी देखील त्याची साथ सोडली. याच्यावरनंच लक्षात येते ना. बरं, आता जी मंडळी ट्रस्टी त्यांचे मेंबर आहेत तर ते कुठलेही मेंबर कधी तिथे आलेले मला वाटत नाही दिसतात कोणाला. प्रभाकर देसाई एकटेच कॉलेज चालवत आहेत आणि त्यांचे सेक्रेटरीट. आता मंडळाचं ऑफिस काढायची गरज नाही. मंडळाच्या ऑफिसवरती महिन्याला लाखो रुपये आणि वर्षाला करोडोचा खर्च आहे. आज दहा वर्षाचे अध्यक्ष आहे, बारा वर्ष, किती कोटी रुपयाचा धुवा त्यांनी उडवला असेल याची विचार करा. गाड्यावर गाड्या घेत आहेत, दुनियाभरच्या गोष्टी घेत आहेत, नवीन नवीन जिम काढतायत, तोडतायत, परत नवीन बनवतायत, शूटिंग तोडतात, परत नवीन बनव, म्हणजे तोड बनव तोड बनव, म्हणजे कॉर्पोरेशन म्हणजे का जी कामं चालतात नगरसेवकाचा निधी संपवण्यासाठी, तसं यांचं चाललेलं आहे. निधी येतो, तोडला, परत निधी वापरला, परत तोडला, म्हणजे ह्याच्यात कुठेतरी भ्रष्टाचार होतोय की काय अशी शंका होते ना. आणि हाच मुद्दा मी डेप्युटी कमिशनरकडे मांडलेला आहे, चॅरिटी कमिशनरकडे, की बाबा तिथे मला थर्ड पार्टी ऑडिटची मी मागणी केलेली आहे आणि दुसरी मी मागणी केलेली आहे की इलिगल जे ट्रस्टीज नेमले गेलेत त्यांचं माझं ऑब्जेक्शन आहे, ज्याचं मी अजून प्रलंबित आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, माझ्या स्टाफने निवेदन दिलं की ह्याच्यात तुम्ही स्वतः लक्ष घालून याचा तोडगा काढावा आणि लवकरात लवकर या हुकुमशाहीला बाजूला करून त्या संस्थेला वाचवावं. माझ्याकडे आत्तापर्यंत जेवढं लोक शासनाकडे गेले, त्यात एक कर्मचारी पण गेलेले, निवेदनं दिलेले, पण त्याचं काय आउटपुट नाही केलेलं नाही अजून. मी स्वतः एक दोन आमदारांना भेटलो होतो स्थानिक संदर्भात किंवा या संस्थेत तुम्ही लक्ष घालून मदत करा, पण कोणी तसं काय आजपर्यंत केलेलं नाही आहे. आता मी एक्सपेक्ट करतोय की जर त्या विद्यार्थ्यांना खरा न्याय मिळवून द्यायचा असेल आणि कर्मचारी अशासकीय शासकीय जे काय असतील त्यांना खरा न्याय मिळवून ही संस्था तुम्हाला डोंबिवलीची जी वैभव आहे तिचा वाचवायचं असेल तर सगळ्या संघटनांनी, सगळ्या पक्षांनी, सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. आणि हा लढा जर एकत्र येऊन जर देणार असतील निस्वार्थीपणाने, राजकारण न आणता, तर मी त्यांच्याबरोबर पूर्णपणे पहिल्या रांगेतून काम करायला तयार आहे.
परंतु आत्ता जेव्हा हे सगळं आंदोलन चालू आहे, कधी जेव्हा पण हा कधी विरोधातला मुद्दा येतो तेव्हा जे चेअरमन आहेत प्रभाकर देसाई सर, ते इतरांना पण सगळ्यांना सांगतात की आमच्या राजकीय वरदस्त म्हणजे राजकीय आमची ओळख आहे, आमचा पाठिंबा आहे, किंवा त्यांच्या विरोधातची लोक जी बोलणारी आहेत ते सुद्धा हे बोलतात की ह्यांच्या ह्यांच्याकडे राजकीय वरदस्त भरपूर आहे, त्याच्यामुळे हे होणं आम्हाला सांग.
बघा राज हां
म्हणजे मागच्या वेळेला एकदा जेव्हा विनोद तावडे आले होते, यांचं एक्केचाळीस दोन हजार सतराला एक्केचाळीस दिवस आंदोलन चालू होतं, त्याचं आम्ही आत्ता वृत्त लावलं होतं, तर ते जेव्हा आंदोलन या भरोशावर थांबलं की विनोद तावडेने आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर नक्की कारवाई करू म्हणून, पण कारवाई काहीच झाली नाही.
मला आता विनोद तावडे कधी आले ते एक्झॅक्ट लक्षात येणार नाही, कारण जेव्हा मी कार्यरत होतो नव्हतो माहीत नाही. पण विनोद तावडेचं माझं वैयक्तिक दोन तीनदा बोलणं झालं अनेक वर्षापासून, जेव्हा ते मंत्री होते तेव्हापासून, की जेव्हा अजिंक्य देसाई वैयक्तिक मैत्री आमची असल्यामुळे, चांगले संबंध असल्यामुळे, की प्रभाकर देसाई साहेबांना वयाप्रमाणे ते जमणार नाही आहे, संस्था चालवणं फार कठीण आहे, तर या संस्थेचा तू परत ताबा घे आणि तू तिथेच कार्यरत हो, अन्यथाही दररोज लोकांना पत्र नोटिसा काढणं वगैरे या पद्धतीने म्हणायला आम्हाला देखील त्याचे त्रास होतात.
हम्म.
अशा पद्धतीने विनोद तावडे पहिल्यापासून मी मागे आहे की अजिंक्य तू काहीतरी ह्याच्यात आउटपुट घे. त्यासाठी मी त्यावेळेला प्रमोद जठार आमचे आमचे मित्र आहेत आमदार, त्यांना सांगून मी रवी चव्हाणांशी पण बोललो होतो, त्याला झाली आता अनेक वर्ष, पण अद्याप काय कोणी त्याचं आउटपुट नाही. पण मला विनोद तावडे नेहमी सांगतात की अजिंक्य तू काही जरी झालं तरी तू फ्रंटवरती राहा, संस्था वाचव, गरज पडली तर सांग, या संस्थेबरोबर विनोद तावडे देखील जोडला गेला आहे. संस्था वाचत असेल, विद्यार्थ्यांचं हित असेल आणि हे सगळं होणार असेल तर मी पूर्णपणे तुमच्याबरोबर उभा राहायला तयार आहे. हे विनोद तावडे आजही सांगतात, कालही सांगत होते, उद्याही सांगणार. त्यामुळे लोकांची जी काय प्रभाकर देसाईचे नावं घेतात राजकीय पुढारी वगैरे, हे सगळं दादांत खोटं आहे, हे सगळं खोटं बोलतात. त्यांना कुठल्याही पॉलिटिकल पुढाऱ्यांचा काय पाठबळ नाही, काय नाही, कारण ह्यांनी कोणाला कधी जवळ केलेलेच नाहीत. हे आमदार आणि खासदारांची जो यांनी पत्र फाडलेली आहेत ॲडमिशनसाठी, त्यांची ख्याती आहे, हे सगळं खोटं बोलतात, त्याच्यात काही तथ्य नाही. कुठल्याही पक्षाचं त्यांना पाठबळ नाही, काही नाही, काही नाही. मी स्वतः वैयक्तिक एका पक्षाचं काम करतो, काँग्रेस पक्षाचा नेता आहे, मी प्रत्येकाशी संपर्कात असतो, प्रत्येकाशी आज माझं बोलणं झालेलं आहे. कोणीही चुकीच्या कामाला साथ देणार नाही का, त्याचं कारण शिक्षण संस्था, शिक्षण या पर्टिक्युलर विषयामध्येच सगळं येतं. तर शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी आणि बुवाशी कुठल्याही पक्षाचा नेता चुकीचं काम करून ह्यांना साथ देऊन असली पापं करणार नाही याची गॅरंटी मला आहे, कुठल्याच पक्षाचा नेता.
या शिक्षण मंडळावरती बाकीचे पण जे ट्रस्टी आहेत ते त्यांना अनेकदा संघटनेची लोक आधीचे जे आंदोलन झालं होतं त्यांनी विनवण्या केल्या की तुम्ही पण याच्यामध्ये लक्ष घाला, यांची जी मनमानी आहे ते थांबवा. तर तुम्ही पण आत्ता स्वतः सांगितलं की मी सुद्धा त्यांच्याकडे अप्रोच झालो होतो वगैरे, मग ह्यांचा हा उदासीनता का आहे आणि कारण?
हो, उदासीनता नाही आहे ह्यांना कोणाला काय, बेसिकली काय शिक्षण क्षेत्र चालवणं तेवढं सोपं नाही आहे. तिथे तुम्हाला चोवीस तास जाऊन बसायची गरज नाही, पण you need to see what is the policy decision, how it is been framed आणि संस्था कशी चालली गेली पाहिजे. हे अकॅडमिकली तुम्ही कोऑर्डिनेशन करण्याकरता संस्था चालक असतात.
हम्म.
हे काय झालं आहे, आता हे सगळे डॉक्टर प्रोफेशनल्स आहेत, हे राहतात मुंबईला, उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत ना.
हम्म. हम्म.
डॉक्टर रावांची दोन्ही मुलं, डॉक्टर अभिजित देसाई, हे तिघे जण मुंबईला राहतात, त्यांचे प्रॅक्टिस डॉक्टर आहे, ह्यांना कुठल्याही प्रकारचे केसेस घ्यायच्या नाही आहेत.
हम्म.
ते म्हणतात आमच्यावरती कोर्टाची केसेस वगैरे होता का म्हणजे आमच्या रेप्युटेशनला त्रास होतो.
ते डॉक्टर आता कामत नवीन आलेले आहेत, सुचिता कामत, ते इलिगलच ट्रस्टी आहे असं माझं मत आहे. कारण ट्रस्टीज जर तुमचं ऑब्जेक्शन मी घेतलेलं असेल तर ते संस्थेची ट्रेजर म्हणून ते सही कशा करतायत? It's a criminal offence. आणि आनंद आचार्य म्हणून तिकडे एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत, ज्यांचा वेस्टेड इंटरेस्ट होता तिकडे ट्रस्टी म्हणून व्हावं म्हणून त्यांनी प्रभाकर देसाईचा ओलावा केला. आज पण आजच्या परिस्थितीला मी तिथे कोणी येत असं मला मला माहीत नाही, कोणी येतच नाही तिकडे. प्रभाकर देसाई एकटे आणि त्यांचं सेक्रेटेरिएट आणि लिमई आणि फालक, ही चांडा चौकोले आणि तो कॉन्ट्रॅक्टर जयराम म्हणून आहे, मुंबईतला कॉन्ट्रॅक्टर आहे, तेच सगळं सांभाळत आहेत. म्हणजे संस्था ही प्रोफेशनल सांभाळतच नाही आहेत. अनाड्यांची संस्था चालू आहे, अनाडी लोक चालवत आहेत. आणि फालकसारखे आणि लिमईसारखी माणसं आपला वेस्टर्न इंटरेस्ट घेऊन जर येणार अशी मदत करत असतील, हे त्यांचं दुर्दैव आहे. कारण त्या संस्थेनी त्या व्हाईस प्रिन्सिपल म्हणून रिटायर झाले ना, पण ते गव्हर्नमेंटनी त्यांना शासनाने अनेक वर्ष पगार दिला, त्याची ते त्यांची फसगत आणि गद्दारी नाही का?
हम्म.
दोघांनी पगार खाल्लात ना संस्थे शाळेचा, शासनाचा पगार खाल्लात की तुम्ही, मग याचा अर्थ तुम्ही शासनाबरोबर शासनाबरोबर तरी इमानदारीत राहायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही चुकीचे सल्ले देऊन अशा माणसाला जर भडकवत असाल ज्यांनी विद्यार्थ्यांचं नुकसान होते, कर्मचाऱ्यांचं नुकसान होते, याचा अर्थ तुम्ही पाप आहे हे सगळं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पण हे थांबवण्याकरता ही पुढाकार कोण घेणार हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर सगळे लोक एकवटत असतील, परत मी शेवटचं सांगतो, सगळे सगळ्या संस्था, सगळे एन जी ओ, सगळे पक्ष, स्थानिक महाराष्ट्र पातळीचे सगळे एकत्र येत असतील तर मी त्यांच्यावर लिडिंग घ्यायला तयार आहे. त्याचं कारण मला असंही परत सांगतो, प्रभाकर देसाई हा माणूस वाईट असं मी म्हणणार नाही. त्यांचं वय बघता त्यांच्या आज लक्षात राहतं न राहतं, आणि त्यांचा गेले पाच सात वर्षापासून मला जो माहिती आहे प्रभाकर देसाई वडील म्हणून त्यांचा गैरफायदा तिथे घेतला जातो आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या सह्या घेऊन ही सगळी कारस्थानी केली जात आहेत आणि त्यांच्या ते लक्षात येत नाही आहे. He is been manipulated by some people in Dombivli. आता ती कोण आहेत हे शोधून काढणं गरजेचं आहे, ते तुमच्या पत्रकारितेने सुद्धा काढलं पाहिजे. He is been manipulated, त्यांना चालवते यंत्रणा कोणतरी आणि आतलीच यंत्रणा चालवते ज्यांचे वेस्टेड इंटरेस्ट आहे.